घाई तर करायलाच हवी ना राजे, पण दरवेळेप्रमाणे तुम्ही अंगेजणी करण्याची काही एक गरज नाहीये. कोंढाणा आपण लहानपणापासून पाहत आलोय. यावेळी आम्ही जाऊ मोहिमेवर. काय अगदी सहजी घेऊन तुमच्या पायाशी अर्पण करतो.
तुमच्या कर्तृत्वावर आम्हाला विश्वास का नाही? पण आऊसाहेबांना शब्द आम्ही दिलाय, आम्हीच कोंडाणा घेणार.
चल रे.
चल रे बिगी बिगी, लय काम बाकी आहे.
वाईस बघू काय? मामा, कुठल्या मोहिमेची तयारी चालली आहे जणू.
होय रे.
आऊसाहेब, आता तुम्हीच समजावा राजांना. कोंढाणा ते स्वतःच घेणार हा असा हट्ट धरून कसं चालेल?
मोरोपंत,
मग काय करायचे?
अहो काय करायचं म्हणजे आमसने सांगावं काय? अहो राजांच्या एका शब्दा खातीर कंका आगीत उडी घेत्याल.
ते खरे आहे, पण
अहो आता आणि कसलं पण परंतु आऊसाहेब, राज म्या काय म्हणतो, अहो आमच्यापैकी तुमच्या मनास कोण येत नसेल तर तानाजी रावासनी धाडा. अहो तुमच्या फक्त एका शब्दापायी सौराज्यातला एक एक माणूस खस्ता व्हायला तयार आहे आणि तुम्ही
तुमच्यासारखी माणसं सारखी सारखी मिळत नाहीत सर्जेराव.
अहो पण
गवसून द्याल का आम्हाला एखादे बाजीप्रभू देशपांडे, एखादे मुरारबाजी देशपांडे? पंत, सापडतील का एखादे बाजीकाका पासलकर पुन्हा? एखादे रत्न गळाले की गळाले, त्या आईसे दुसरे मिळत नाही. खोट्या मिजाशीपायी आम्ही तुमच्यासारखी जमवलेली माणसं गमावू इच्छित नाही. पंत, तुम्ही आम्हा सांगा, आई भवानी न करो, पण उद्या आम्ही तान्हाजीरावांना या मोहिमेवर पाठवलं आणि काही बरं वाईट झालं
जगदंब,
तर कुठं शोधायला जाऊ आम्ही दुसरा tanaji malusare?
अरे वा भले, आज आम्ही नसताना सौता राजा आमचं नाव घेत्यात. काय झालंय?
बरं झालं सुभेदार तुम्ही आलात. या चर्चेला तुम्ही हवेच होतात. आम्ही आऊसाहेबांना शब्द दिलाय, रयतेच्या सुरक्षेसाठी एका मासाच्या आत आम्ही कोंडाणा ताब्यात घेऊ आणि म्हणूनच या मोहिमेचा बेलभंडार आम्ही स्वतः उचलायचं ठरवलंय.
एवढी मोठी गोष्ट तुम्ही मला अवतान का नाही धाडलं?
अहो, तुम्हाला अवताण धाडायलाच तर नायकांना आम्ही पाठवणारच होतो, पण तुम्ही अवचित कसे काय आला तान्हाजीराव?
हा
राज, आपण काय अवतान धाडणार त्यासनी? त्यांच्या लिओकाचं म्हणजे रायबाचं लगीन काढले त्यांनी, त्याचा अवतान घेऊन आले तिथे. <laughs>
असं होय, रायबाचं लगीन आणि सून कुठली?
आऊसाब, का उगा विषय बदलताय? आपल्या लेकराशी असं वागतात वय? म्हणजे तिकडं मोठ्या कामात राजांनी गनिमाची रेवडी उडवायची आणि आम्ही लग्नाच्या पंक्तीत बसून हात बांधून जिलब्या उठवायच्या.
अहो तसं नाही सुभेदार.
तसं नाही तर मग कसं राज? मला वाई सांगा तरी, असं काहून मला वगळून मसलत बसलिया?
अहो तुमच्या घरी मंगल कार्य का हाडलं?
राज, सौराज्य परीस मोठं मंगल कार्य कंच. आम्ही असताना राज सौता कोंडाण्यावर जाणार, आगीत उडी घालणार, वाघाच्या तोंडी मान देणार. आव मग आमचा उपयोग काय? वटांवर या मुठमुठ मिशा कशाला? या पराती एवढ्याला छात्या कशाला? ए मुदगलावानी टणक दंड कशाला? ई मजबूत मनगट कशाला? कशाला मिशांना पीळ भरायची आवसाब?
तानाजी.
नाही, अब्जुल्ल्याच्या वक्ती एक ठीक होतं. तो सौता राजांची भेट घेतल्या बिगर मानाया तयार नव्हता. तवा राजांनी सौता त्याच्याशी अंगेजणी केली ते ठीक. अहो पर आता आम्ही असताना राजांनी झुजात कशा पाय उडी घ्यायची म्हणतो म्या. ते काही नाही, कोंडाणा घेतल्या बिगर माझ्या घरातलं मंगल कार्य होणार नाही. कोंडाण्याचं पान म्याच उचलणार. काय गाड्या हो?
पण तान्हाजीराव, रायबाचं लगीन.
राज, आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं.
हर हर बलिवलत राज.
या तान्हा, बेल भंडार आम्ही उचलणार होतो, तुम्ही तो का म्हणून उचललात?
आता मराठ्यांची रीत आहे का बेलभंडार?
मराठ्यांची रीत आम्हा चांगलीच ठावकी आहे तान्हाजीराव.
वय.
हर मोहिमेत तुमच्यासारखं सोनं कुठवर उधळायचं आम्ही?
मातीमोल होतं आजवर ते सोनं राज. तुमची आणि आऊसाहेबांची दिठी पडली तेव्हा त्याला झळाळी आली. मग आता तुम्हीच सांगा, हे असलं सोनं तुमच्यावर, आऊसाहेबांवर, साम्राज्यावर वावळून नाही टाकायचं तर काय करायचं?
तसं असेल तर आम्हीही येतो तुमच्या सवे. आपण दोघं मिळून ही मोहीम.
माफी करा राज, माफी करा मला. अहो म्या गेलो तर शेकडो तान्हाजी भेटत्याल, पर त्या समद्यासनी मार्ग दाखवाया एक शिवाजी राज हवं ना. म्हणून म्हणतोय जाऊ द्या मला राज, जाऊ द्या मला,
तान्हा, अरे.
जाऊ द्या राज.